बाई हे आखरीत म्हणावं बारक्या बाळावानी खायचं चाललंय ते चाललंय आणि मला सोडून काय चाललंय एकटं?
खाऊन.
हा हे बघ की
अयो, खाऊन पिऊन माझ्या नावाची बाबा बाबा आहे.
खाऊन पिऊन माझ्याच नावाची बॉम्बा बॉम्ब नुसतं म्हणा.
माग बघ की.
काय हो का की हो का इकडं पण चाललंय हो का कसं ताव मारायचा. इकडं अख्खं ताट भरून खाल्लं आंब. हा ही बघायचं कुणाच्या साली दिसते ते का?
मला दिलंच नाही.
हो का कुणाच्या ताटात साली येते हो का?
माया तर ताटात
हम्म.
काय बारक बाळ तरी बरं सगळं तोंड लेट बुडून ठेवलं या.
चालच नाही. हात बघ की.
आता
आज सगळं भरलं. आंब्याला रसच लय आहे.
रसाचा आंबा आहे ना.
हम्म. प्युअर हापूस आहे.
काय म्हणलं खाऊन पिऊन बसले ती बसले खाऊन पिऊन.
खायचंय मला दे नको.
मित्रांनो, बायकोनं खाऊन सगळ्या साली इथं टाकल्या माझ्या पुढ्यात.
मान अयो, ढेकूर पण आला का?
आ, खरं बोल, खरं बोलली म्हणून बरं झालं.
अरे नाही असं असं म्हणती ढेकूर पण आला तुम्हाला बघा लगेच आला का नाही?
हम्म.
आ
हम्म.
काय बोलायचं इकडं बघा की कसं आहे.
कसं वाटलं खाणं?
आ?
आम्ही खात नाही तरी आमच्या शेजारी चिलटा येते. म्हणजे
चिलट सगळीकडे आंब्यात होते ती माहितीये का?
आपण खात नाही तरी आपल्या शेजारी फिरते ती.
मग
ए,
म्हणजे
नाही बघितलं का खाऊन खाऊन साली टाकल्या खाली
खाऊन खाऊन चाली टाकल्या तुम्ही.
ए, नाही ग बघ कुठं ताटात माझ्या दिसतंय.
संपलंय माझ्याकडे बघ.
हो इकडे. हो हो.
आणि इकडल्या दुसऱ्या ताटात टाकलेल्या ती
तुझ्या हातात ताट होते, एक पप्पाच्या होत. म्हणजे टाकणार.
म्हणशील तशीच. खोटारडी तर एक नंबर आहे का बोट पण ठेवू नका.
माझं मला चाललंय.
लय भारी खायला मिळाला आंबा.
हा
कालवण भाकरी मस्तपैकी एक पिकलेला आंबा, हापूस आंबा खाल्ला.
संपला होता ना.
आणि ते पण घरी बिना कार्पेट मधला, बिना कसला, अगदी मस्तपैकी भात्याने पिकवलेला आंबा खाऊन मन तृप्त.
दोन दिवस झालं आंबरस खाते ती, अजून कापून कापून आंब खाते ती, तरी ह्यांची पोट काय भरणार येत्या आंब्यानं.
अगं आंबाच तसा आहे त्यो.
तरी म्हणतात आता आंबा आणायचे.
पाणी दे बाई.
पप्पाच्या
लागतंय वे पाणी.
पप्पा म्हणतात अजून आंब आंबा आणायचे.
खोलायचं कोणते
मन आंबा खाल्ला की शांत होते.
आणूया का अजून एक दोन डझन?
आणा की.
आणि
लगेच मानगुट हलवून रिकाम आहे.
जावा तुम्ही दोघ जणी, दात पाडा तुमचं, त्याला द्या आणि आंबा घेऊन या.
होय ना, ह्याला ह्याला लावा.
म्हणजे आम्ही दोघे खातो.
कसल्या
ही दोनच भूता लय हावरे येते त्या आंब्याला.
तुमचं दात पडलं आम्हीच खाणार ना.
ह ही दोनच भूत लय.
मला सांग, आम्ही आंबा कापून आणल्याच्या नंतर तू वरण खाली कशासाठी बसायला आली होतीस?
ती मी बघत बसली होती तुम्ही आंबा कसा खाताय ती.
हा?
कसल्या आवराची
आमच्या तोंडाकडे बघत होतीस होय?
हो कुठे माझा हात भरलाय का?
आणि मग तुझा हात कशाने भरला?
हो का
हा?
धुवून आली ती.
हो का असं म्हणचाल तुम्ही.
दोन धावून हात तोंडावर हात फिरवून
मी बघायला आली होती माझा नवरा आंबा कसं खातो.
आपलं संपायच्या आधी
हा
आमचं संपायच्या अगोदर ओके.
आली या.
होय कुया ना कुया सगळ्यात तुमच्या ताटात मांडले ते आणि दुसऱ्याला सांगा.
हिला मित्रांनो, हिला कोई आवडत नाही, कारण हिचं दात आमतेत म्हणून. ही मी कोई खाल्ली आणि फोडी कापलेल्या पण खाल्ल्या, म्हणून हिच्या तोंडाला पाणी सुटलं की खाली बसली.
हे. हं. हाय.
ताटा ताटापाशी आली, न सांगता न बोलता हलकटावानी तोंड हात घातला त्यात.
काही पण सांगायचं. हलकटावाणी
हा,
तुम्ही छावरा या. मग मी जेवायला बसले तेव्हा कोण विचारत नाही आंबा कापू का म्हणून, आणि तुम्ही बसले की लगेच आंबा बिंबा कापून काही गेली पळून तुमची मस.
तुला आवडत नव्हतं ना? तुला आवडत नव्हतं ना, मग तू कशाला विचारायचं?
आम
मग आम्हाला आवडतं म्हणून आम्ही कापला, मग तू आली आणि
अहो मी काय
तिला
बसली ताटावर.
सांगते, आम्हाला आमरस आवडत नाही, आंबा आवडत्यात.
आमरस आवडत नाही. हा.
कळलं?
असं असं आहे व्हय.
एवढ्या वर्ष झाली लग्नाला, पण काय
माहित नाही.
आहे का
अजून समजूनच घेतलं नाही तर मला
हे रे, नुसतं समजून घेत नाही काय नाही, नुसतंच आहे.
मला मला
तुम्हीच मला घेतलं नाही.
हम्म.
मला काय काय आवडतं ते तरी माहित आहे का तुम्हाला?
काय काय आवडतं तुला सांग.
सांग. अयो सांगच म्हणते.
आहे का?
माहित आहे का? माहित आहे का तुम्हाला?
हिला कुंदा म्हणजे काय, तर जी दूध आटवून आटवून जी बनवलेलं जातं त्याला कुंदा म्हणते ती.
हा
म्हणजे मग काय त्याला म्हणते, खावा ना मग ही मलई नाही रे, काय त्याला म्हणते ते,
नाही. गेलं कामात आता.
हा
तर ती हिला आवडतं,
कुंदा.
बेळगावचा कुंदा खास.
आवडत नाही ते आम्हाला आवडतं. आणि आम्ही खायला लागलो की ती लगेच म्हणणार मला पण द्या की.
आ
या हो रे बोड्याचं, मला कोणता आवडतो म्हणे.
ही दे ग. हम्म. मग
काय तुम्ही सांगायचं
पाणीपुरी. पाणीपुरी.
आम्हाला वडापाव आवडतो, आवडत नाही, हिला जास्त आवडतो.
गप्प.
काय?
गप्प काय काय खरं आहे ते सांगतोय, काय काय म्हणती काय.
बुजगावण्या तोंडाच्या नवरे, अजून काय सुद्धा माहित नाही मला काय आवडतं आणि काय नाही ते.
परत मित्रांनो, आम्ही दूध पित नाही, हिला दूध आवडत.
म्हणजे हे सगळं उलट सांगायला लागले. हा म्हणजे जी मला आवडत नाही ती सगळं ह्यांना आवडतंय, ती म्हणते तुला आवडतं या. हा
<laughs> अगं खरं आहे, तो खाती पिती तरी आम्हाला म्हणतीच नाही म्हणून.
खरं डोक्यावर हात ठेवा बरं, हाय ती तेवढी टाळूची केस जाऊ द्या म्हणावं.
हाय तेवढी केस येऊ दे माघारी.
पण मी खरं बोलतोय का खोटं बोलतोय ते सांगणार नाही. हा
खोटं बोलत नाही, खरं बोलतोय. हाय तेवढी केस येऊ दे माघारी. आता घेतली शपथ, बोल आता अजून काय
काय खरं बोलत नाही खोटं बोलते
ए
आहे का नाही? पाणी पिऊन घ्या, नाहीतर आपलं बाचकळायचं उलट व्हायचं ना आपल्या टाळूचा केस न केस जायचा आणि व्हायचं इमानतळ.
व्हायला लागली.
अगोदरच झालंय तुझ्यामुळं, आता राहिलंयच काय,
आता काय मी काय काय ते काय बसून घसरत होती वे सांगायला लागला तुझ्यामुळं.
त्यामुळेच गेली ती केस घसरून घसरून.
हं घसरून घसरून
कशाला कबूल करते?
ए भाजी दे ना मला, का बसवले मला असं?
हम्म.
तूच बसली.
फेविकॉल लावूनच फि घसरत होती,
तर तर तोंड बघा माझ्या नवऱ्याचं.
त्यामुळे चिकटून गेली केस.
जाऊ दे तुमची केस. लका एवढं आंब खातंय आणि मला बोलवत पण नाही आंब खायला ना अजून वरनं.
अरे आंबाचा वास कसली होती बघ.
हं, बघा ही.
खाल्लं की ग बस आता.
एवढ्या लांब जरी वास हात धरला एवढ्या लांब असा
श्वेता, मला एक आंबा आण ग.
नाही, चल आता बस.
हं.
तरी वास येतोय.
वाचावच वादंग.
मग आमच्याकडे चिलट काय तरी.
लय खाते ती म्हणून दोघांकडे चिलट लय करते ती.
अगं मी खाल्लाच नाही आंबा.
म्हणशील तशीच खा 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 खाता
अगं
नाही खाल्ला, तीनच फोड्या खाल्ल्या.
येत नाही. तू ठेव बरं तुझ्या डोक्यावर हात म्हणावं, माझी सगळी केस जाऊन दे.
ती अगं हिची बोट बघ सगळी पिवळी पिवळी झाली ती. ह्या काय सांगते?
आई आई कशाने भरली का पिवळी, कशाने होती ती?
बा- अहो, भाजी आहे.
आमरस आहे ना? हा
भाजीत हळद टाकतात.
हा
कशी अ?
आ.
वरण टाकते ती.
ई बापाव गेली पोरगी, बापाव लबाड.
अगं मोजून तीन वड्या खाल्ल्या त्या हो.
हा आता कस
ते पण जानूला एक दिली त्यातली मशीला.
खोटारडी.
बघ बघ बाबू माझ्या माग बसला.
आणि ती जानू बघा तो का पाठीमागणं कसं बसलं या. हा
खरं सांग का, जानूला एक पण आंब्याची फोड दिली नाही.
बाबू, ए बाबू इकडे बघ, तुला आंबा दिला का नाही?
चुकून नाही दिला.
दिला का नाही?
नाही दिला.
या असं काम आहे. तर मित्रांनो आमच्या नवऱ्याला लय आंब खाल्ल्यात या आणि दाता दाड दाडत दाडत काय काय अडकलेलं काढत बसल्या ते.
ए आण नाही.
है ना?
दुसरं नाही कोयायची.
दुसरं हाय का दुसरं त्या कुईला.
हम्म.
हा
मग तुझ्या माझ्या दातातलं काढ बरं. हा
जाऊन दे तिकडं. तर चला मित्रांनो.
काढ म्हणतोय चांगलं, तुला चार्ज देतोय फुकटचा दातातलं काढायला.
हॅलो ए तिथला दे ग काहीतरी.
ई.
माहित आहे का, असला परत चार्ज मिळत नसतो.
दातातलं काढायचं.
काय गो पाणी सांडलं डुंगणाखाली.
<laughs>